चिकलठाण्याच्या मॉल परिसरात ज्या ठिकाणी बिबट्या दिसला त्या ठिकाणी आता वनविभागाचं पथक दाखल झालंय. या परिसरात बिबट्या फिरत असल्याची बातमी झी चोवीस तासनं सीसीटीव्हीच्या माध्यमातून पुढे आणली होती आणि त्यानंतर आता वनविभागाची टीम या ठिकाणी दाखल झाली. वनविभागाकडून बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. मॉलच्या बाहेर तर बिबट्याचा शोध सुरूच आहे, मात्र मॉलच्या आतमध्ये सुद्धा वनविभागाचं पथक बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतंय. चुकून कुठल्या भागात बिबट्या मॉलमध्ये गेला असल्यास वनविभागाचं पथक पाहणी करतंय. मॉल प्रशासन देखील सीसीटीव्हीच्या माध्यमातून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतंय. दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळ यांनी.
सुरुवातीला उल्कानगरी भागात दिसलेला बिबट्या आता शहरातील चिकलठाणा परिसरातील एका मोठ्या मॉल परिसरात आढळून आलेला आहे. याच जागेवर बिबट्या रात्री होता. सीसीटीव्हीमध्ये हे सगळं कैद झालं आहे. या बाजूच्या जाळीतनं तो बिबट्या आत गेला, त्या दरवाजापर्यंत गेला आणि त्या दरवाजानंतर तो मॉलच्या मागे गर्द झाडामध्ये निघून गेला, अशा पद्धतीची माहिती आहे. वन विभागाला सकाळी ही सगळी माहिती मिळाली आणि वन विभागाचं एक पथक आता या ठिकाणी आलं आहे. सीसीटीव्ही ते चेक करताय, त्यामुळे बिबट्या नक्की कुठं गेला असेल याची माहिती घेण्याचा ते प्रयत्न करतायत. खरं तर गेली तीन ते चार दिवस वन विभागाचं पथक हे उल्कानगरी भागात ठाण मांडून बसलं होतं. या मॉलपासनं उल्कानगरीचा परिसर जवळपास आठ ते नऊ किलोमीटर आहे आणि पहाटे हा बिबट्या इथं आढळून आला. सीसीटीव्हीमध्ये ती सगळी चित्र कैद झाली. शहरातला एक महत्त्वाचा मोठा मॉल आहे आणि या मॉलच्या गेटवर तो बिबट्या दिसल्यामुळे निश्चितच नागरिकांमध्ये एक भीतीचं वारण आहे, वातावरण आहे. या मॉलच्या आजूबाजूला सुद्धा मोठी वसाहत आहे आणि मागे गर्द झाडी आहे, त्यामुळं आता हा बिबट्या कदाचित तिकडं गेला असावा असा कयास आहे, असा संशय आहे. त्या दृष्टीनं आता वन विभागाचं पथक बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र गेले तीन दिवस बिबट्या उल्कानगरीपासून तर चिकलठाणा परिसरपर्यंत प्रवास करत आला आणि अजूनही स्मार्ट सिटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तो कैद कसा झाला नाही, प्रशासनाने ते पाहिलं नाही का, वन विभाग नक्की काय करत होतं, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उभे ठाकतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.
Zee चोवीस तास.